दापोलीतील समर सायक्लोथॉन स्पर्धेला सायकलिस्टचा उत्स्फूर्त प्रतिसाद, विदेशी स्पर्धकही झाले सहभागी. दापोली समर सायक्लोथॉन दोन हजार चोवीस सीझन पाच ही सायकल स्पर्धा रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी उत्साहात पार पडली. यामध्ये महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील व देशातील स्पर्धक वय वर्ष आठ ते एकाहत्तर वयोगटातील सुमारे दोनशे स्पर्धक आपल्या कुटुंबियांसमवेत सहभागी झाले होते. दापोली, हर्णे, मुर्डी, आंजर्ले, आडे, उटंबर या समुद्रकिनाऱ्यावरील साठ किलोमीटर मार्गावर कोकणातील निसर्ग सौंदर्य अनुभवत सर्वांनी सायकल चालवली. यावेळी सायकलिस्टनी मार्गावर असलेल्या अनेक पर्यटन ठिकाणांना भेटी दिल्या. आंजर्ले कासव महोत्सव देखील अनुभवला, तसंच आंबे, फणस, मासे यांचा देखील आस्वाद घेतला. साठ किलोमीटर अंतर अनेकांनी तीन तासांच्या आत पूर्ण केले. सर्व स्पर्धकांना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यामध्ये लक्ष वेधलं ते एकाहत्तर वर्षीय प्रवीणकुमार कुलते, तसंच सतीश जाधव, डॉक्टर चीना, तसंच सुनील गाडगीळ, धनंजय तेलगोठे, विनायक वैद्य, सीताराम रोकडे, बाला रोकडे, सुवर्णा अडसुळे, महेश दाभोळकर इत्यादींना खास सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. तसंच साठ किलोमीटर पूर्ण करणारे लहान सायकलस्वार चौदा वर्षीय वरद कदम, स्वराज मांजरे, साईप्रसाद वराडकर, आयुष जोशी, वेदांग करंदीकर हे ठरले आणि तीस किलोमीटर अंतर पूर्ण करणारे लहान सायकलस्वार अवधूत पाते, रुद्र बडबे हे ठरले. शॉर्ट सिटी लूप गटात आठ वर्षीय आदिनाथ शिगवण, अनन्या गोलांबडे हे सायकलस्वार ठरले. दापोलीच्या समर सायक्लॉथॉन या भव्य सायकल स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विशेष म्हणजे सिंगापूर ते लंडन सायकल प्रवास करत दापोलीत पोहोचलेले टॉम व जुलिया यांनीही दापोली सायकलिंग क्लबच्या स्पर्धकांसोबत सायकल चालवत आपले अनुभव कथन केले.
Uh, so we started cycling in Singapore. We went up through Malaysia, Thailand, across Cambodia, into Vietnam, and all the way up to Hanoi. From Hanoi, we flew across to Kolkata and took the train to Chennai. And then from Chennai, we cycled down to Trichy and then across to Munnar, uh, Mysore. We actually went into Hampi and Goa. And now we head up the Konkan coast towards Mumbai.
Okay.
After Mumbai, we'll go to Udaipur, Jaipur, Agra, Delhi. And then from Delhi, we fly up to Kazakhstan. And then we'll um, cycle all the way through Kazakhstan, Kyrgyzstan, Uzbekistan, Turkey, all the way back to Europe and back home.
Oh, nice, nice.
So, nice.
All in one year.
One year. Oh. <laughs>
Nice.
या सायक्लोथॉनमध्ये सहभागी होण्यासाठी एका दिवसात दोनशे तीस किलोमीटर अंतर सायकल चालवत कल्याण ठाणेहून आलेले राज वाघ, चिन्मय फोनबा, पंकज फाले यांनाही गौरविण्यात आले. या सायक्लोथॉन स्पर्धेचे नियोजन करण्यात दापोली सायकलिंग क्लबचे अमरीश गुरव, प्रशांत पालवणकर, अजय मोरे, राजेश कुमार कदम, रागिणी रिजबूड इत्यादींनी मोलाची भूमिका बजावली. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.